Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
उमरखेड बाळदी येथे तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा. उमरखेड तालुक्यातील बाळदी येथे तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. दोन दिवस हा पोळा काढण्यात येतो. पहिल्या दिवशी गावात व दुसऱ्या दिवशी तांड्यावरील पीर साहिब दर्गा येथे भरला जातो. पहिल्या दिवशी सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटाच्या सुमारास तांड्यावरून गावाकडे हा बैलपोळा निघाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून तीसच्या नंतर गावातून तांड्यावरील पीर साहिब दर्गा येथे काढण्यात आला होता. गेल्या एकोणपन्नास वर्षापासून या पोळ्याचे मानकरी म्हणून काशीनाथ पिराजी मिराशे यांचा मान आजही कायम आहे. त्यांच्या बैलजोडीच्या मागे गावातील सर्व शेतकरी आपली बैलजोडी घेऊन उभे राहतात. यावर्षी पावसाने शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केले तरी सुद्धा मोठ्या अडचणीमध्ये शेतकरी राजा आपल्या बैलांना पोळ्याच्या दिवशी सजावट करून हजर झाला. कारण बैलपोळा वर्षातील महत्त्वाचा शेतकऱ्यांचा सण असतो. त्या दिवशी त्याला वेगवेगळ्या वेशभूषामधून सजवले जाते. या बैलपोळ्यामध्ये दरवर्षीप्रमाणे कुठल्याही प्रकारचा कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. टेकडीवरून पोळा खाली उतरताच महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये सर्व गावकरी बाळगोपाळ यांनी डपडी ताशाच्या धुंदीत आपला आनंद व्यक्त केला. तेव्हा पोलीस प्रशासनाचा मोठा बंदोबस्त करण्यात आला. यासाठी उमरखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Sarika Raut, Wasim Shaikh, Musade, home guard Dabade Jadhav यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी उमरखेड तालुका प्रतिनिधी आतिश वाटाणे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.